उसाचा ट्रक अंगावर उलटल्याने मळवीचा शेतकरी जागीच ठार. उसाचा ट्रक उलटून झालेल्या अपघातात शेतकरी त्याखाली सापडून जागीच ठार झाल्याची घटना तुडये कोलिक रस्त्यावर मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास मळवी येथे घडली. मंगेश रामू पाटील, वयवर्ष 58, राहणार मळवी असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. मंगळवारी मंगेश पाटील हे रताळी काढणीचं काम करून घरी परत येत होते. त्याच दरम्यान तुडिये कोलिक रस्त्यावरून उसाने भरलेला ट्रक इको केन शुगर्स कारखान्याच्या दिशेने जात होता. मळवी फाट्यावर ट्रक अचानक उलटला. त्यामध्ये मंगेश दुचाकीसह अडकले. ऊस अंगावर पडल्याने गुदमरून त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, सुना, नातवंडे असा परिवार आहे. दरम्यान तुडिये कोलिक रस्ता अरुंद असून याच रस्त्यावरून कारखान्याच्या वाहनांचीही मोठी वर्दळ असल्याने वरचेवर अपघात होत आहेत. पण प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानेच अनेक जणांनी जीव गमावला आहे. त्यामुळे प्रशासनाचे अधिकारी आल्याशिवाय मृतदेह काढू देणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.